कॅडबरी जंक्शन येथे सध्या आपण आहोत आणि एक भीषण अपघात या ठिकाणी घडलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर हा टँकर आपल्याला पाहायला मिळतोय आणि या टँकरने एका दुचाकी स्वाराला जी आहे ती धडक दिलेली आहे आणि जो या वॉटर टँकरचा चालक होता त्यांनी इथून पळ काढलेला आहे. घटनास्थळाहून सगळी दृश्य आपण पाहत आहोत आणि दुचाकी स्वाराला गंभीर दुखापत झालेली आहे, त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि घटनास्थळाची सगळी दृश्य आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हा टेम्पो आपल्याला या ठिकाणी टाकून तो ड्रायव्हर पळून गेला आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत धक्कादायक हा प्रकार घडलेला आहे. ट्रॅफिक वॉर्डन निकिता कदम आपल्यासोबत जोडले आहेत, त्या प्रत्यक्षदर्शी आहेत. मॅडम, नेमकी काय घडलं होतं? ड्रायव्हर पळून गेलेला आहे.
ॲक्च्युली हा टँकरचा ड्रायव्हर पळून गेलेला आहे. तो ॲक्टिवाला सरळ लाईनी होता, यांनी पटकन टर्न मारल्यावर त्याला बॅलन्स नाही बसल्या म्हणून त्याची चुकी होती म्हणून तो पळून गेलेला आहे आणि त्याला अपघात झाल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलेला आहे.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलं आहे?
क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये.
क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये नेलेला आहे.
हो.
आपण बघू शकतो आताच्या घडीची अत्यंत धक्कादायक ही बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता भारत वॉटर कंपनीचा हा भारत वॉटर सप्लायचा टँकर पाहायला मिळतोय आणि चालकाने येथून जे आहे ते पळ काढलेला आहे. आणि आता आपण बघू शकतो रस्त्याच्या मधोमधच हा टँकर येथे उभा टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आपण जर पाहिलं तर जो दुचाकी स्वार येथून ऍक्टिवावरून जात होता त्याची चप्पल येथे पडलेली आपल्याला पाहायला मिळते. गंभीररित्या तो जखमी झालेला आहे. क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये त्याला हलविण्यात आलेला आहे आणि हा टँकर आपण बघू शकतो, वॉटर टँकर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि जो चालक होता त्याच्याकडनं हा अपघात झालेला आहे, त्यांनी या ठिकाणी इथून पळ काढलेला आहे. घटनास्थळाहून ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आताच्या घडीतली ठाणे शहरातली अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी घेऊन ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांच्या समोर आलेलो आहोत. आणि बघू शकतो आपण याच ठिकाणी अपघात झालेला आहे आणि टँकर चालकने या ठिकाणून पळ काढलेला आहे आणि अत्यंत धक्कादायक हा प्रकार जो आहे तो म्हणावा लागेल. आणि आपण ही संपूर्ण दृश्य घटनास्थळाहून पाहत आहोत आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. भारत वॉटर सप्लाय कंपनीचा हा टँकर आणि चालकाने या ठिकाणून जे आहे ते पळ काढलेला आहे आणि अत्यंत धक्कादायक ही घटना जी आहे ती म्हणावा लागेल. आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण बघू शकतो एक भीतीचं वातावरण आहे आणि या घटनास्थळी आपण बघू शकतो ही संपूर्ण दृश्य आम्ही आपल्यापर्यंत दाखवत आहोत. पोलिसांच्या माध्यमातून हा टँकर इथून हटवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, परंतु आता आपण बघू शकतो टँकर चालकाने येथून पळ काढल्यामुळे मध्येच हा टँकर या ठिकाणी थांबलेला आहे. काय नेमकं सगळं घडलेलं आहे, प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत जोडलेले आहे. संदीप साळुंखे देखील या ठिकाणी होते. सर, एक घटनेचा व्हिडिओही आपल्याकडे आहे, काय नेमकं घडलं होतं, आपण प्रत्यक्षदर्शी आहात?
प्रत्यक्षदर्शी हे दोघे पण आहेत. मी आता जस्ट क्रॉस करत होतो, क्रॉस करत असताना मला गर्दी दिसली. ॲक्च्युली काय झालं, हा जो ट्रकवाला आहे तो ट्रकवाला लेफ्ट साईडहून विदाऊट सिग्नल न पाळता त्याने गाड्यामध्ये हेडफोन घातले होते. तो डायरेक्टली युटर्न मारत होता आणि युटर्न मारत असताना आता गाडीवाला उभा राहिला तर त्याच्या पायावरती डायरेक्टली ती गाडी गेली. पाठीमागचा जो हा हे आहे चाक आहे ते त्याच्या पायावरून गेलं पूर्णपणे. हे रिक्षावाले आहेत, हे रिक्षावाले त्याला दरवाजा ठोकवत होते तरीसुद्धा त्याला काय कळलं नाही. एवढे त्याने कानामध्ये हेडफोन घालून तो स्वतः तो गाडी ड्रायव्हिंग करत होता.
हेडफोन लावून
मला वाटतं हे कुठेतरी खूप चुकीचं आहे. आता आम्ही त्याला मदत केलेली आहे. क्रिटिकल हॉस्पिटलला त्याला घेऊन गेलेला आहे. तिथला जो स्थानिक आपला हा भरत वॉटर सप्लायवाला आहे तो आता सध्या थोड्या वेळात येतोय आणि तो काय असेल तर त्याच्या नातेवाईकांना इथे बोलून घेतलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे आणि रिक्षात घेऊन त्यांना पाठवलं आहे.
सर, आपण प्रत्यक्षदर्शी आहात, नेमकं काय घडलं होतं आणि आता जी माहिती मिळाली त्याच्यानुसार तो जो चालक होता त्यांनी कानामध्ये हेडफोन्स घातले होते, आपण त्याला इथून दरवाजा वाजून हलवण्याचा प्रयत्न केला, काय नेमकं घडलं?
तर आम्ही तिघं आम्ही इथे उभे होतो. आमचा इथनं आमचा नाकाच आहे आपला. आम्ही इथे उभा असताना हा ट्रकवाला आम्हाला जेव्हा तो ओरडत होता, ओरडायला लागला तेव्हा आम्हाला समजलं की तो टायर खाली घुसलेला आहे.
अरे बापरे,
हा टायर खाली घुसताना त्याने तिथनं त्याला इथपर्यंत त्यांनी पलटी पलटी करत आला. तो पलटी करत असा इथनं थोडक्यात थोडका एकदम वाचला. आम्ही त्याला आवाज नसता गेला तर आत्ता इथं डेड झाली असती त्याची. पण तरी पण त्याचा पाय इथनं पाय गेलेला आहे पूर्ण, पाय पूर्ण तुटलेला आहे. पाय तुटून मग त्याला एक रिक्षावाल्याच्या आम्ही मदतीने त्याला क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे साहेबांच्या सांगितलं.
रिक्षावाले धावून आले लगेच.
हां, रिक्षावाल्याने आम्ही लगेच थांबवली, त्या रिक्षामध्ये टाकून त्याला आम्ही क्रिटिकलला नेलेलं आहे.
आपण इथं होतात, काय नेमकं घडलं होतं?
ये असं.
बोल बोल मराठी हिंदी
हाँ,
क्या हुआ था, आप इधर थे, क्या हुआ?
हिंदी में बोल ना.
वो यहाँ खड़ा था साइड में, एक स्पीड में टर्न मार दिया उसने ट्रक वाले ने। बाद में वो गिर गया बाइक से, उसको पकड़ने लगा तो रुकी नहीं रहा वो, सीधा भगा दी, इसको ठोका दरवाजा.
या घटनेचा व्हिडिओही समोर आलेला आहे आणि दुचाकी स्वाराला गंभीररित्या जखमी झाली आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपण बघू शकतो तात्काळ सगळ्यांच्या मदतीने त्याला आता रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जो चालक होता त्याचं लक्ष नव्हतं, त्याने कानामध्ये हेडफोन घातले होते असं प्रत्यक्षदर्शकांचं म्हणणं आहे आणि अक्षरशः त्याला आवाज देऊन दरवाजा वाजवून थांबविण्यात आलं. त्याच्यानंतर तो तरुण इथे खाली चाकाच्या खाली गेला आहे असं रिक्षा चालकांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि या घटनेनंतर जे आहे ते आपण बघू शकतो संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. टँकर अजूनही जागीच आहे आणि आत्ता जो नंबर या टँकरवरती आहे त्याच्यानुसार जो मालक आहे त्याला इथे बोलविण्यात आलेला आहे, परंतु जो चालक आहे त्यांनी इथून पळ काढलेला आहे. पोलीस या संपूर्ण घटनेनंतर काय ॲक्शन घेतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ठाणे शहरातील अशी प्रत्येक बातमी प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आत्ताच Thane Live follow करा.